दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अभिवादन केले. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे, निवासी उपजिल्हाधिकारी सोपान कासार, जिल्हा पुरवठा अधिकारी संजय गायकवाड, उपजिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी अरविंद अतुर्लीकर, उपविभाग अधिकारी महेश सुधळकर, तहसीलदार महसूल ज्योती गुंजाळ, नायब तहसीलदार राहुल सोनवणे, सर्व कर्मचारी वृंद यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. वेध माझा न्यूजसाठी मुख्य संपादक राकेश सुतार, पाचोरा, जळगाव. वेध माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी वेध माझा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.